मित्रांनो, आपल्याकडे एक म्हण आहे, सूत जळाला तरी पीळ जात नाही. अनेकांनी हे पाहिलं असेल आणि हेच वाक्य खरं ठरत आहे धनंजय मुंडे यांच्या बाबतीमध्ये. त्यांना चक्क वाल्मिक कराडची आठवण झाली. एक सराईत गुन्हेगार जो स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचा मारेकरी आहे, सूत्रधार आहे, ज्याच्या इशाऱ्यावर ही हत्या झाली, ज्याने ही गँग पाळली होती, असा मकोकामधील आरोपी वाल्मिक उर्फ वाल्या कराड याची बाजू जर धनंजय मुंडे घेत असतील तर मित्रांनो, हे अत्यंत अत्यंत खेदजनक आहे. म्हणजे वाल्मिक कराड याचा आका धनंजय मुंडे यांना म्हणायला काहीही हरकत नाही. यानंतर खरं तर गृहमंत्र्याने धनंजय मुंडे यांना जाब विचारायला हवा, स्पष्टीकरण मागायला हवं की तुम्ही नेमका तो सहकारी कोणता आहे, नाव न घेता इशारा केलेला सहकारी कोणता आहे, हे स्पष्टीकरण मागायला हवं किंवा त्या अनुषंगाने चौकशी करायला हवी. आणि संपूर्ण तुम्ही आता मेन स्ट्रीम मीडियामध्ये, न्यूज मीडियामध्ये सगळ्यांनी पाहिलेलं आहे की धनंजय मुंडे यांनी नाव न घेता वाल्या कराडचं किंवा वाल्मिक कराडचंच नाव घेतलेलं आहे. असं असताना अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांची पक्षातून हकलपट्टी करायला हवी आणि भारतीय जनता पार्टी, शरद पवार, शिवसेना कोणत्याही पक्षाने त्यांना पक्षप्रवेश देता कामा नये. अशी वेळ धनंजय मुंडे यांच्यावर येत नाही. याचा अर्थ राज्यामध्ये, देशामध्ये राजकारणाचं गुन्हेगारीकरण झालेलं आहे. एक आमदार जाहीरपणे मकोका आरोपीचं समर्थन करतो, जे संविधानाला लागून आहे का, संविधानाच्या कोणत्या चौकटीमध्ये बसत आहे? धनंजय मुंडे, लक्षात घ्या, तुम्ही हे जे विधान केलेलं आहे हे अत्यंत तुमच्या स्वतःच्याच जीवनाला काळीमा फासणारं विधान आहे. इतकी माणुसकी संपल्याचं हे विधान आहे. आतापर्यंत असं वाटत होतं, इतक्या दिवस मला तरी असं वैयक्तिक वाटत होतं की वाल्मिक कराडपर्यंतच हा प्रवास पूर्ण झालेला आहे. कारण कोणताही आमदार खासदार बघा, महाराष्ट्रातील घ्या, तुम्हाला प्रत्येक आमदार खासदाराकडे तुम्हाला असे अनेक वाल्मिक कराडसारखे गुंड भेटतील. परंतु काय होतं, अनेक आमदार खासदारांचा त्यांच्या गुन्हेगारी कृत्यामध्ये, अशा सराईत गुन्हेगारी कृत्यामध्ये सहभाग नसतो. त्यांना अभय देण्याचं काम जरूर ते आमदार खासदार करतात, परंतु इतक्या सराईत गुन्ह्यामध्ये त्यांचा हात नसतो. परंतु येथे एका सराईत गुन्हेगाराची आठवण जर धनंजय मुंडे यांना येत असेल तर धनंजय मुंडे यांच्यावर कार्यवाही व्हायला हवी.
आता गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे कारवाई करणार नाहीत हे आता स्पष्ट झालेलं आहे आणि अजित पवार यांच्यामध्ये सुद्धा ती हिंमत दिसत नाही. परंतु यावरून जनतेने हुशार होणं गरजेचं आहे आणि कशा पद्धतीने गुन्हेगारांना पाळलं जात आहे, गुन्हेगारांचं समर्थन केलं जात आहे. महाराष्ट्रवासियांनो, आपलं मत यावरचं नक्की कळवा.